हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत खमंग आणि खुसखुशीत एक पदार्थ आणि खास करून हे लहान मुलांसाठी. तर याच्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे पॅनमध्ये, नंतर 2 चमच तीळ आहेत, पांढरे तीळ आहेत, नंतर चिली फ्लेक्स 2 चमच, हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते पाण्यामध्ये. आणि याच्यामध्ये आता मी धना आणि जिऱ्याचं पावडर आहे, ते 1 चमच आहे धना जिऱ्याचं पावडर, हे पण टाकून घेतलेले आणि अर्धा चमच ओवा पण टाकलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकून व्यवस्थित आता हे मिक्स केलेलं, गॅस बंद केलेला आहे. आता तर व्यवस्थित मिक्स करून घेते पूर्ण. आता एका बाउलमध्ये घेऊन याच्यामध्ये आता थोडंसं कोमट झालेलं आहे, याच्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एक मोठी वाटी गव्हाचं पीठ आहे. तर आता व्यवस्थित याला चमचनं मिक्स करून घेते, कारण कोमट आहे. तर चमचनं असं पूर्ण आता व्यवस्थित मिक्स करून घेते. तर हे थंड झालेलं आहे, तर हातानंच व्यवस्थित मळलं जाते. तर हाताने आता व्यवस्थित आता याला मिक्स करून घेते. थोडंसं कोमट झाले आता हे, तर हाताने व्यवस्थित याचा गोळा, घटसर गोळा करून घ्यायचा आहे. तर हे 1 महिनाभर टिकणार आहे. तर खास करून लहान मुलांना आवडेल असं आणि खूप चव छान लागते याची. घटसर व्यवस्थित गोळा झालेला आहे आता हे बघू शकताय. तर याला आता आपण 10 मिनिट बाजूला ठेवून घेऊया, 10 मिनिट मुरण्यासाठी. तर 10 मिनिटाच्या नंतर बघू शकताय आता याचे मस्त छान असा घटसर गोळा झालेला आहे. तर आता याचे छोटे छोटे असं गोळे करून घेते, पूर्ण एक साईज गोळे करून घेते, म्हणजे लहान मोठे व्हायला नको. तर आपले हे व्यवस्थित आता सगळ्या पिठाचे मी व्यवस्थित गोळे करून ते 7 ते 8 गोळे झालेले आहेत. आता याला मी लाटून दाखवते आणि बघू शकताय आता याच पद्धतीने मी पुरीच्या आकाराचे किंवा पुरीपेक्षा मोठे तर लाटून घ्यायचं, तुम्हाला जशी साईज पाहिजे तशी, पण छोटे छोटे छान दिसतात मोठे करण्यापेक्षा. तर या पद्धतीने एवढी पुरी लाटलेली आहे मी याची. तर आता याला शंकरपाळ्याच्या चमचने आता याला असं याची चौकोन भाग करून घेते, तिरकोन भाग. तिरकोन केले की याला मध्ये मध्ये थोडं असं खच मारून घेते, कारण असं खच मारलं तर असं कुरकुरीत होतेत आपले जास्त असं, आणि लहान मुलाला आवडतेच असं कुरकुरीत खायला आणि खमंग आणि खुसखुशीत होते. बघू शकताय या पद्धतीने आता मी सगळ्या करून घेते. तर आपल्या हे सगळ्या अशा याच्या करून झालेले आहेत. आता मी इकडं तेल गरम करायला ठेवले, तर मीडियम काही फास्ट काही गॅसवर असं तळून घ्यायचे आहेत. तर आता पूर्ण याच पद्धतीने आता मी तळून घेते. बघू शकताय कसले असं कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. पूर्ण आता मी तळून घेते. खमंग आणि खुसखुशीत आपला चवदार असा पदार्थ तयार आहे गरमागरम खायला. तर खूपच छान लागते, चवीला तर अप्रतिम लागते. नक्की तुम्ही पण एकदा करून बघा.